आज आपण बिन भाजीचा पटदिशी होणारा मसाला पराठा बनवूया. हां, दाखवते मी तुम्हाला. बघा किती छान दिसतोय ना. हे बघा, तिखट घेतले हा एका वाटीत, मीठ टाकते थोडं, धणे जिरे पावडर टाकते हां, आणि थोडं तेल. हे बघा, आणि हे सगळं मिक्स करते. हे बघा, मिक्स करते आणि मिक्स केलं. हां, आता ही चपाती मी लाटून घेतली, त्याला मी सारखं हे मसाला चोळून घेते केलेला आपण तयार. हे बघा, सारखा मसाला चोळून घेते आणि त्याच्यावर ओवा टाकते. ओव्याची चव लागते ना, मग ओवा टाकून घेते बघा, आणि वरून कोथिंबीर टाकते. कधी कधी काय होतं, उशीर होतो मुलांना शाळेत जायला, मग आपण काय करायचं, घाई गडबड असली तर आपली एक चपाती अशी लाटली, पराठा बनवला की मुलांना दिला खायला, मुलं खुश. लहानपणी कधी तुम्ही पंखा बनवला असाल ना कागदाचा, तसा पंखा करायचा, उलट सुलट अशी घडी करायची बघा, दुमडून घ्यायची सारखी. हा, हे बघा, दोन्ही साईडनी दाबायचं आणि घ्यायची आणि असा गोल गोल करायचं आहे बघा. हे बघा, छान दिसत नाही, दिसतेच आता तुम्हाला त्याला कसे पडदे सुटलेत ते. आणि आपली पीठ हे बघा, आणि पीठ घ्यायचं आणि चपातीसारखी लाटायची. हे बघा, मुलं भाजी खायला कंटाळतात, मग काय करायचं, असं एका दिवशी असा घाई गडबडीत पराठा केला आणि छान खरपूस भाजला ना काय सुंदर लागतो. आता सारखा लाटून घेतला आहे बघा. तुम्हाला जेवढा पातळ लाटा येत ना तेवढा तुम्ही लाटा पातळ. हे बघा, मी एवढा लाटला पातळ. आता तवा तापलाय, तव्यावर भाजून घेते छानपैकी खरपूस भाजायचं बघा, उलट करते. हे बघा, इथे मी तेल लावते. आता भाजलं ना, तेल लावते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बटर लावा, पण कधी लावायचं, गरम गरम खायचं असतं ना तर बटर लावायचं. बघा, खरपूस भाजून घ्यायचं चांगला मस्तपैकी. हे बघा, आपला पराठा झालेला आहे. टॅमॅटो सॉस बरोबर तुम्ही मुलांना खायला द्या. बघा, मुलांना मुलं माझी आठवण काढतील, कुठल्या आजीने सांगितलं, बरं झालं, असंच मम्मी आम्हाला करून दे रोज. आणि माझ्या ह्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.